नमस्कार, मी Moreshwar, Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. साऱ्या देशाचं लक्ष बिहार निवडणुकीकडे आहे. बिहारमध्ये काय घडतंय देशाचं लक्ष आहे. असं असताना गुजरातमध्ये भाजपने भाकरी फिरवली आहे. मोदी शहांच्या गुजरातमध्ये मोठी उलथापालथ पाहायला मिळ मिळाली आहे. संपूर्ण मंत्रिमंडळ बदलवून नवं मंत्रिमंडळ देण्यात आलं आहे. गुजरात सरकारच्या मंत्रिमंडळात मोठे बदल झाले आहेत. मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल वगळता इतर सर्व सोळा मंत्र्यांचे काल राजीनामे घेण्यात आले होते. काल राजीनामे घेतले आणि आज नव्या मंत्र्यांचा शपथविधी झाला. सहा नवे चेहरे दिले दिले आहेत. एकूण पंचवीस जणांचं आज मंत्रिमंडळ तयार झालं आहे. त्यात सहा जण एकदम फ्रेश आहेत, नवे तरुण आहेत. क्रिकेटपटू रवींद्र जडेजा याची पत्नी रिवाबा रिवाबा ही हिला राज्यमंत्री करण्यात आला आहे. बिहारमध्ये निवडणुकीची धामधूम आहे. तसं असताना मोदी शहांनी गुजरातमध्ये मोठं ऑपरेशन केलं आहे. याला खूप महत्त्व आहे, कारण गुजरातची निवडणूक अजून दोन वर्षांनी आहे, वेळ आहे, दोन वर्ष आहे. असं असताना मोदी शहांनी गुजरातमध्ये हे ऑपरेशन केलं आहे. त्याला कारण आहे, कारण गुजरातमध्ये भाजप विरोधी वातावरण तयार व्हायला सुरुवात झाली आहे. नुकत्याच झालेल्या एका पोटनिवडणुकीत गुजरातमध्ये भाजपचा पराभव झाला. पोटनिवडणुकीत भाजपचा पराभव, आणि भाजप नेत्यांच्या हा पराभव जिव्हारी लागला आहे. वेळीच त्यांनी ते हवा ओळखली, काय हवा धावते आहे, हवा कशी आहे, हवा आपल्या विरोधात आहे हे लक्षात आल्यानंतर भाजपने अतिशय वेगाने हालचाली केल्या. काल रात्री सोळा मंत्री पूर्ण मंत्रिमंडळाचे राजीनामे घेतले मुख्यमंत्री वगळता, आणि आज नवं मंत्रिमंडळ दिलं आहे. म्हणजे हे लक्षात घेण्या घेण्यासारखं आहे की भाजप स्वतःच्या लोकप्रियतेबद्दल किती जागरूक आहे. की थोडी उलटी हवा दिसते आहे ती लगेच दुरुस्त करून भाजपने हायकमांड मोकळी झाली आहे. गेल्या तीस वर्षापासून भाजपमध्ये गुजरातमध्ये भाजपची सत्ता आहे. तीस वर्षापासून भाजप सत्ता गाजवतो आहे गुजरातमध्ये. आणि आता अलीकडेच हे नवं वातावरण भाजपच्या विरोधात जाताना दिसत होतं, त्यामुळे भाजपने एक करेक्शन केलं आहे. एका पोटनिवडणुकीत भाजपच्या उमेदवाराचा पराभव झाला आणि तो पराभव मोदी शहांच्या जिव्हारी लागला. त्यामुळे त्यांनी संपूर्ण मंत्रिमंडळच घरी बसवलं आणि नवे चेहरे दिले. म्हणजे सरकार विरोधी वातावरणावर उपाय म्हणून मंत्रिमंडळच बदललं. म्हणजे भाजप जय पराजय किती सिरियसली घेतो त्याचं हे उत्तम उदाहरण आहे की भाजपला निवडणूक जिंकायचीच असते. निवडणूक हरणं हे भाजपच्या डिक्शनरीत नाही आहे, ते आज पुन्हा भाजपने दाखवून दिलं आहे. साध्या एका पोटनिवडणुकीतील पराभव भाजपने गंभीरपणे घेतला आणि सरकार बद बदलवलं, मंत्रिमंडळ मंत्री बदलवले. आता हे नवे चेहरे काय दिवे लावतात ते आपण पाहायचं. पण एकूणच गुजरातमध्ये भाजपच्या विरोधात हवा दिसते आहे याचा अर्थ काय घ्यायचा? भाजप म्हणजे गुजरातमध्येच जर भाजपच्या विरोधात हवा दिसत असेल, आता सहसा पोटनिवडणुकीचे निकाल हे सत्ता पक्षाच्या विरोधात जातात असा अनुभव आहे. तसा तो यावेळेला ते दिसलं ते. त्यामुळे सत सर भाजपच्या विरोधात हवा नसेलही गुजरातमध्ये, परंतु भाजप ताकही फुंकून पितो हे पुन्हा एकदा दिसून आलेलं आहे. कॉमेंट करा. नमस्कार.